आज दिनांक 24/5/24 रोजी सकाळी 11 वाजता इंदापूर तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब सकाळी त्यांच्या सरकारी कार्यालयात जात असताना एका पांढऱ्या रंगाचे स्कॉर्पिओ गाडीने त्यांची गाडी आडवी लावली. त्यातले पाच इसम त्यामधून उतरले. त्यांनी लोखंडी रॉडने त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गाडीचे काचा फोडल्या, त्यासोबतच मिरचीची पूड त्यांच्या ड्रायव्हरच्या आणि त्यांच्या अंगावर टाकली आणि त्यांच्यावर जीवे मारण्याचा हल्ला त्या ठिकाणी झाला. त्याच वेळेस त्यांच्या ड्रायव्हरने प्रसन्न वेळेवर गाडीचा रिव्हर्स गिअर टाकून ते पोलीस स्टेशनला तात्काळ ते आले. त्यानंतर आपण घटनेची संपूर्ण माहिती घेऊन बारामतीचे उपविभागीय अधिकारी प्लस मी आम्ही तात्काळ इंदापूर येथे आलो. घटनेची माहिती घेतल्यानंतर त्यातले जे आरोपी आहेत ते आरोपी आपण 3 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून चौकशी करून आता आपण त्यांना अटक करीत आहोत. आणि हे जे आरोपी आहेत या आरोपींवर इतर काही गुन्हे आहेत का, या गुन्ह्यांची सखोल माहिती घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे. या प्रकारचे गुन्हे बारामती सब डिव्हिजनमध्ये इंदापूरमध्ये घडू नयेत म्हणून आम्ही सर्व पोलीस या ठिकाणी सतर्क आहोत. संपूर्ण प्रशासन आता या कामामध्ये गुंतलेलं आहे.
आरोपींची नाव?
सध्या जी आरोपींची नावं FIRमध्ये आलेली आहेत त्याच्यामध्ये शिवा एकड, विकास देवकर, पिन्या बागल, तेजसवीर, माऊली भोसेकर ही सर्व आरोपींची FIRमध्ये नावं आहेत. याच्या मागे अजून कोणी आहे का या संदर्भात आमचा पुढचा पोलीस तपास चालू आहे.
म्हणजे वाळू चोर होते काय आणि काय दुसरे पार्श्वभूमी?
सध्या जी माहिती आम्हाला मिळालेली आहे त्यातून तहसीलदार साहेबांनी जी वाळूची कारवाई त्यांच्या कार्यकाळात केलेली आहे त्यांचाच राग मनात धरून ही संबंधित घटना घडलेली आहे, हे प्राथमिक आमच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे.
काय दुसरं
इतर तिघांची नावं काय सांगतात?
सध्या चौकशीसाठी आम्ही जे 3 लोक आणलेले आहेत त्याच्यामध्ये पिन्या बागल, तेजस्वीर आणि माऊली भोसेकर त्या तिघांना आम्ही आमच्या तावडीत आलेले आहेत. त्यांची चौकशी करून त्यांना आता.